नमस्कार दर्शक हो, कुलस्वामिनी यमाई महाराष्ट्र लाईव्ह TV news चॅनलच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात कुलस्वामिनी यमाई महाराष्ट्र लाईव्ह टीव्ही.
सर, महाराष्ट्राच्या आराध्य कुलदैवत कुलस्वामिनी आदिमाया शक्ती, आज दसरा सण मोठा नाही, आनंदाला मोठा आणि त्या अनुषंगाने तुम्ही आज आदिमाया शक्तीला नतमस्तक होण्यासाठी आलेला आहात. त्या अनुषंगाने आज आलेल्या सर्व भाविकांना तुम्ही काय आव्हान करणार आहात आणि नवरात्राच्या माध्यमातून दसऱ्याच्या कशा हार्दिक शुभेच्छा देणार आहात यमाई भक्तांना?
आहे नवरात्र महोत्सव आहे, अतिशय चांगल्या पद्धतीने साजरा होतो. पंचक्रोशीतील या ठिकाणी भाविक भक्त पण येत असतात आणि देवीवर श्रद्धा ठेवतात आणि देवीकडे आपलं अंतस्करण या ठिकाणी मागणं मागतात आणि ते देवी त्या ठिकाणी त्यांना प्रसन्न मुद्रेने प्रसन्न होत असते. आणि हा चालू वर्षाला हा दसरा आहे तो 11व्या दिवशी आलेला आहे आणि सर्व यमाई भक्तांना सुद्धा कन्हेरसर वासियांच्या तर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो.
सर, आपलं नाव सांगा.
माझं नाव तुकाराम ताम्हाणे, उपप्राचार्य, श्री भैरवनाथ विद्यालय, बाभळ, तालुका शिरूर या ठिकाणी मी शिक्षक म्हणून काम करतो.
धन्यवाद. आताच महाराष्ट्राच्या आराध्य कुलदैवत कुलस्वामिनी आदिमाया शक्ती भक्तांच्या हाकेला धावणारी, नवसाला पावणारी आई साहेबांच्या नतमस्तक होण्यासाठी आज खेड तालुक्याचे जे भूषण आहे, ज्यांच्या शब्दात वज्राचं सामर्थ्य आहे, ज्यांच्या विचारात एक नव्याचा ध्यास आहे, ज्यांच्या नसा नसा सामाजिक कार्याचा दोष आहे, असे हे खेड तालुक्याच्या पूर्व पट्ट्यातील असो किंवा पश्चिम पट्ट्यामध्ये असो, गरिबीची मुळाशी जाऊन समाज कार्य करणारे आज प्रेरणास्थान अशोकदादा राक्षे साहेब देवीच्या इथे येऊन आज आदिमाया शक्तीमध्ये नतमस्तक झालेले आहेत आणि सर्व खेड तालुक्याच्या तमाम जनतेला त्यांनी हार्दिक हार्दिक शुभेच्छा दिलेल्या आहेत. दादा, तुम्ही असेच दरवर्षी येत जा आणि आदिमाया शक्तीचा आशीर्वाद घेत जा. आणि आता आपण साहेब यांच्याकडे जाणार आहोत. मॅडम, ओळख तुमची साधी सोपी, तुम्ही सावित्रीच्या लेखी आहात. तुम्ही शैक्षणिक क्षेत्रामध्ये नावलौकिकता करीत असताना लहान मुलांची मने कवळे असतात, त्यांच्यावर सुसंस्कार करण्याचं काम तुम्ही आज करत आलेला आहात. आणि आज महाराष्ट्राच्या आराध्य कुलदैवत कुलस्वामिनी आदिमाया शक्तीच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी जोडीने आलेला, तर त्या अनुषंगाने आपण जोडीला नतमस्तक होताना आई साहेबांच्या पुढे काय मागणं मागितलं आणि काय गाऱ्हाणं मांडलेलं आहे?
आज आम्ही दसरा या सणाच्या निमित्ताने कन्हेरसर या कुलस्वामिनीच्या दर्शनासाठी आलेलो आहोत आणि एवढा जो सोहळा पाहून अत्यंत आनंद होत आहे की लोकांनी सध्या तरी पावसाचं वातावरण असल्यामुळं सारी जनता सुखी आहे आपल्याकडची, पण जी काही मराठवाड्यामध्ये किंवा ज्या ज्या भागामध्ये खूप पाऊस पडला आणि ज्या ज्या ठिकाणी लोकांचं अतोनात नुकसान झालेलं आहे त्या लोकांना हे सगळं सहनशक्ती सहन करण्याची ताकद आई स्वामींना द्यावी ही आपल्या सगळ्यांच्या वतीने विनंती करते.
बरं ताई, तुम्ही या ठिकाणी आल्याच्या नंतर तुम्हाला आनंद समाधान काय वाटलं?
आता आम्ही जे आलो तर असं वाटतच नव्हतं की आमचं इथं आल्यानंतर पटकन दर्शन होईल, पण आल्यानंतर देवीने जे आम्हाला जे काही देवीच्याच रूपाने जे भाविक भक्त मिळाले आणि त्यांच्यामुळं आम्हाला अगदी 10 मिनिटात दर्शन झालं. आणि घरी जे माझ्या लोक वाट पाहत आहेत त्यांना मी गेल्यानंतर पटकन माझ्या त्यांच्या सेवा करणार.
दर्शन नतमस्तक होताना आपल्याला काय आत्मिक समाधान मिळालेलं आहे?
आज या कुणीखेड गावामध्ये 8 दिवसापूर्वीपासून सप्ताह चालू आहे. या सप्त्याला सर्व संख्येने लोक उपस्थित राहतात आणि आम्ही या सप्त्याला उपस्थित राहत होतो. आणि या दसऱ्याच्या निमित्ताने आम्ही येऊन यमाई मातेच्या चरणी यमाई मातेकडे मागणं मागितलं, त्याप्रमाणे यमाई मातेने आम्हाला दर्शन दिले.
आज आल्याच्या नंतर तुम्हाला अति आनंद झालेला आहे. आम्हाला भरभरून तुम्हाला सुख समृद्धी.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या कुलस्वामिनी यमाई महाराष्ट्र लाईव्ह टीव्ही न्यूज चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त कुलस्वामिनी यमाई महाराष्ट्र लाईव्ह टीव्ही न्यूज.